दसरा, दिवाळी हे फक्त निमित्त असतं आपल्या स्त्रियांसाठी साफसफाईला, पण मला निमित्त हे लागत नाही आणि मला साफसफाई ही करावीच लागते आणि केल्याविना मला म्हणजे असं चैनच पडत नाही. तर चला, त्याआधी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तुम्हाला आता दिसते की मी डब्बे वगैरे काढते, काहीतरी खाली वाकून काढलंय, तर खाली बेसिंगच्या इथे असतं माझं रिकामं सिलेंडर, की आमच्याकडे 2 सिलेंडर असल्यामुळे एक रिकामं असतं, एक लावलेलं असतं. तर ते सिलेंडर काढून मी सगळ्यात आधी पहिले बाहेर ठेवलं. खालचा जो सिंक एरिया आहे तो पूर्ण मोकळा करून घेतला आणि त्यानंतर मी काढते आता इकडच्या कप्प्यातले डब्बे. तर हे जे आहे ना आपलं डब्बे वगैरे घासणं ते करणं, ते आपल्याला दर महिन्याला करावं लागतं. जर नाही केलं ना तर खूप सारं घाण पण दिसतं आणि आपण स्त्रिया ज्या आहे जास्त वेळ करून किचनमध्येच आपला वेळ घालवतो आणि किचनमध्ये जर स्वच्छता नसेल, नीटनेटकेपणा नसेल तर म्हणतात ना की लक्ष्मी पण घरात येत नाही, तर तसं काही आहे. आणि हे जे चाललेलं आहे माझं ते दर महिन्याचं आहे. महिन्यातून एकदा संडे असला की माझं हे असं चालतं. तर तुम्ही म्हणाल की एवढे 7-8 महिने झाले तुझ्या ब्लॉगला, तू एकदा पण हे टाकलं नाही, कारण मला वाटलं नाही की टाकावं असं. पण मी म्हटलं चला आता दिवाळीचं सीझन चालू आहे, साफसफाईचे सीझन चालू आहे, तर आपण यांच्यासोबत शेअर करूया की हे फक्त दिवाळी किंवा दसऱ्यालाच साफसफाई करायची नसते, तर तुम्ही महिन्यातून एकदा किचनसाठी वेळ द्या. तुमचं किचन एनी टाईम स्वच्छ, क्लीन, नीटनेटकं दिसेल. आता मी काय केलं, डब्यांमध्ये जे आहे मी ठेवलेलं, काही बॅगमध्ये पॅक करून ठेवलेलं, ते सगळं एका भांड्यांमध्ये काढणार वेगळ्या वेगळ्या आणि सगळं ऊन दाखवायला ठेवणार, जेणेकरून काय होतं की जो आपला महिन्याचा किराणा आहे तो खराब होत नाही. आता शेंगदाणे की ज्याला असा उबट वास येतो किंवा काहींना बुरशी लागते, त्याच्यामुळे ते तुम्ही महिन्यातून एकदा जरी ठेवलं ना उन्हामध्ये तर तुमचा किराणा आहे जो कधीच खराब होणार नाही. त्यानंतर मी घेतले स्टीलचे डब्बे घासण्यासाठी, कारण हे पहिले याच्यासाठी घेतले की हे जे जर्मलचे डब्बे ना ते घासायला खूप सारा म्हणजे हात दुखून येतात, जोर लागतो आणि स्टीलचे डब्बे कसे आपण हळूवारपणे जरी घासले तरी निघून जातात आणि स्टीलमध्ये सहसा हे किराणा भरलेला असतो, त्यामुळे ते एवढे घाण पण नसतात. त्याआधी मी सगळ्यात आधी घेतले स्टीलचे डब्बे. आणि तुम्ही म्हणाल की तुझं घर तर एवढं मोठं आहे, बाहेर जागा आहे तुझ्याकडे घासायला, तू बाहेर का घासत नाही? तर मी एक सांगते, माझा मुलगा लहान आहे परम, त्याला जर दिसलं की हिने असे भांडे वगैरे घासलेले आहे तर तो काय करतो, मी बाहेर जर घासायला घेतलं ना, एक ठेवला का तो उचलून दुसरीकडे ठेवतो, तिसरा उचलून चौथीकडे ठेवतो आणि बाहेरचा जेवढा एरिया आहे तेवढा तो डब्यांनी भरून ठेवतो. आणि तो उचलून ठेवतो एवढंच कारण नाही आहे पुरेसं, त्याचे जे हात असतात ना ते त्याच्यावर सगळे उमटून जातात डब्यांवर. तुम्ही ऑब्झर्व करून बघा, आपण जर साफसफाई केले ना, डब्बे धुतले आणि तसेच्या तसे ठेवले आणि नंतर जर कोण तिथे अचानकपणे हात जर लावला ना, लगेच ते फिंगरप्रिंट किंवा असा ठसा उमटून जातो. त्यामुळेच आहे ना की मी ते उभं उभंच घासत असते आणि मी स्वतः जाऊन ठेवून देत असते. बघा, आता मी बाहेर डब्बे ठेवायला गेलेली, तेवढ्यात परम आला आणि जे मी रिकामं करून ठेवलेलं आहे किराणा सामान, तर तो उचलायला लागला. आता तिथे त्याला दिसत होती साखर, की जी त्याला खायचीच होती आणि बाहेर येऊन माझ्याकडे हट्ट करायला लागला की मला साखरच खायची आहे. त्याचं म्हणणं की तीच तिथलीच फोडून मला साखर दे. मी त्याला म्हटली, नाही बबडी, देते तुला डब्यातली, पण नाही. आणि ते तेलाचं पॅकेट आहे की तो खेळायला मागत होता. आता तुम्ही सांगा, तेलाचं पॅकेट त्याला खेळायला दिल्यावर कसं शक्य आहे बरं? पण मग कसं तरी त्याला लाडी गोडी लावून बोलून त्याला मी पाठवलं. त्यानंतर घेतले आपले जर्मलचे डब्बे घासायला. तुम्ही ह्या डब्यांना काय म्हणतात नक्की मला कमेंट करा, कारण अशा डब्यांना खूप सारे शब्द आहे, ते मला आता आठवत पण नाही आहे, पण मला जर्मलचा डब्बा असं आठवलं म्हणून मी ते जस्ट बोलून गेली. आणि त्यानंतर मी ते साफसफाई केली, कारण त्याच्यात पण आपले व्हेपर्स वगैरे कुरडया ते असतात, त्यामुळे ते पण मी सगळं उन्हात ठेवलं. आणि एवढा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर नाही करू शकत, कारण ना खूप सारा मोठा होऊन जातो. त्यामुळे मी म्हटलं जेवढं शॉर्टकट तुम्हाला दाखवता येईल तेवढं मी केलं. त्यानंतर होती कोठी, जी एकच आहे माझ्याकडे, कारण मला अशा कोठ्यांचं पण ना खूप कंटाळा येतो, कारण ते असे झाकणं जे असतात ते निघत नाही आणि ते नीट साफसफाई करता पण येत नाही. डब्बे कसे की झाकणं वेगळे होतात, डब्बे वेगळे होतात, त्याच्यामुळे आपण क्लिनिंग छान करू शकतो. त्यामुळे हा जो कोठीचा प्रकार आहे तो एकच मी वापरायला काढलेला आहे. दोन आहेत छोट्या, त्या मी डायरेक्टली पॅक करून ठेवून दिलेला आहे. पण माझी इकडे साफसफाई चालली आहे, तिकडे परम इतका ओला होऊन आलेला, बाथरूममध्ये गेला आणि काय उद्योग करून आला काय माहीत नाही की पूर्ण ओला होऊन आलेला. आणि लहान मुलं असलं ना की साफसफाई करायला खूप असं वेळ पण लागतो आणि खूप सारं मध्ये मध्ये थांबावं पण लागतं. त्यांचं मध्ये काय उठेल काहीच सांगता येत नाही. कधी त्याला हेच खायला पाहिजे, कधी तेच पाहिजे, म्हणजे काही भरोसाच नसतो. तर अशा प्रकारे माझी साफसफाई चालू होती. तर मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की तुम्ही दसरा, दिवाळी किंवा सणवाराचं निमित्त बघू नका. तुम्हाला तुमचं किचन एनी टाईम क्लीन, छान, सुंदर, नीटनेटकं दिसावं असं वाटत असेल तर महिन्यातून एक दिवस काढत जा आणि पूर्ण किचन क्लीन करत जा. काही नाही, एकच दिवस लागतो पूर्णपणे क्लीन करायला. आणि जर तुम्ही एखाद्या महिन्याला हे सगळं घासले असतील डबे तर पुढच्या महिन्याला घासलेच पाहिजे असे नाही, ते तुम्ही पुसून जरी ठेवले तरी चालते. जसं की मी की कधी कधी फक्त डबे पुसून पासूनच ठेवत असते. त्यानंतर घेतली मी किचनची स्टाईल साफ करायला. आता ही जी स्टाईल आहे ती मी महिन्यातून एकदा घासत असते, कारण आहे ना वरती जरी आपले तेलकट फोडणीचे डाग उडालेले नसतात, पण थोड्याफार प्रमाणात वरती उडतातच आणि जो आपली जेवढी हाईट पुरते दररोज तेवढं तर आपण पुसूनच घेतो. पण हा जो वरचा भाग असतो ना की तो आपल्याकडनं रोज पुसल्या जात नाही, घासल्या जात नाही. त्याच्यामुळे मी हे दर महिन्याला एकदा स्टाईल ही घासत असते. तर तुम्ही पण असं करून बघा, तुमचंही किचन नक्कीच तुम्हाला खूप छान, सुंदर आणि सगळ्यात मेन म्हणजे आपल्याला फ्रेश वाटेल. असं चिकट डाग, तेलकट डाग दिसणार नाही. आता हा जो स्विच बोर्ड आहे तो मी आधीच क्लीन करून घेतलेला होता, कारण वरून जेव्हा पाणी पडतं खाली आणि त्यानंतर तुम्ही स्विच बोर्ड जर क्लीन करायला जाल तर तिथं कदाचित करंट लागू शकतं. त्यामुळे स्टाईल धुण्याच्या आधीच तुम्ही तो स्विच बोर्ड आहे की जो ओल्या कपड्याने किंवा कोरड्या कपड्याने पुसून घेत जा. त्यानंतर आलं माझं ही इकडे खिडकी आहे माझ्या किचनला, की त्या खिडकीमध्ये फक्त जाळी ओपन असते, काचा एनी टाईम लावलेल्या असतात. तर त्या जाळीमधून एवढी धूळ येते ना की ती जाळी अक्षरशः बघण्यासारखी होऊन जाते. तर मग वरची स्टाईल मी पहिले क्लीन करत होती आणि इकडे जे ॲक्वागार्ड आहे ते पण मी डायरेक्ट घासणीने घासूनच काढते. मला ना म्हणजे पटकन काम जे होतं ना, तर कपडा घेतला असताना तो पुसायला नक्कीच वेळ लागला असता मला ॲक्वागार्ड. त्यामुळे मी जी घासणी होती हातात तीच त्याच्यावर फिरून घेतली आणि छान ते चमकायला लागलं. त्यानंतर घेतली मी ही खिडकी. आणि हा मी एक तुम्हाला सांगते, माझं एवढं मोठं घर आहे, एवढ्या मोठ्या घराला खूप साऱ्या खिडक्या आहे, पण मी त्या खिडक्या कधीच कपड्याने पुसत नाही. आणि ना म्हणजे मला आवडतच नाही त्या खिडक्या, जोवर मी पाण्याने धुणार नाही ना तोवर त्या खिडक्या अशा स्वच्छ झाल्या असं मला वाटतच नाही. आणि ही जी किचनवरची खिडकी ती तर मी आजपर्यंत कधी कपड्याने पुसलेली नाही आहे, कारण ते तेलकट जे डाग असतात, धुळीचे असतात, ते अजिबात निघत नाही. आणि जी आपली जाळी असते खिडक्यांना ती तर पुसून अजिबात निघत नाही. त्यामुळे मी ती ना घासणीने नेहमी अशी स्ट्रेट घासणी करून खाली ती धूळ असते ना ती होडत असते. बघा तुम्ही खाली सगळी धूळ आलेली आहे. आणि त्यानंतर पाणी घेऊन त्या जाळीवर तुम्ही असं स्ट्रेटपणे पाणी फिरवा, ॲटोमॅटिक ती सगळी जाळी जी आहे ना ती त्याची घाण खाली येईल. तेव्हा बघा तुम्ही दिसते ना तुम्हाला कशी घाण खाली येते. असं जर केलं ना तर जाळी एकदम स्वच्छ दिसेल. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करा की तुम्ही जाळी अशी क्लीन करतात का. त्यानंतर येतो आपला किचन कट्टा, की जो आपण रोज क्लीन करतोच, करत नाही असं नाही, रोज करतो. पण जे असतं ना की घासणीने घासून करणं किंवा काना कोपरा जिथे चिकट डाग आलेले असतात ते घासणं, ते महिन्यातून एकदा नक्की करा, की जे मी पण करते. आणि तुम्हाला मला म्हणजे मला आहे ना तुम्हाला असे भरपूर सारे व्हिडिओ दाखवायचे क्लिनिंग संदर्भात, की जे मी आजपर्यंत तुम्हाला दाखवलेले नाही आहेत. तर मी म्हटलं चला थोडेफार व्हिडिओज आहे की जे आपल्या डोक्यात आहे क्लिनिंग संदर्भात ते तुम्हाला दाखवूया. त्यामुळे मी तुमच्यासोबत आता मी गेले 2 दिवसापासून शेअर करते. तर असं काही माझं किचन कट्टा क्लीन झाला. पण हा किचन कट्टा क्लीन करायच्या आधी त्याच्यावर मी टाकलेलं होतं गरम पाणी, जेणेकरून जे असे चिकट डाग असतात ना थोडेफार की ते हात फिरवताच निघल्या जाईल.
अशा प्रकारे माझं चाललेला होता किचन क्लिनिंगचं. तर तुम्हाला कसं वाटतंय मी जी साफसफाई करते ती नक्की सांगा आणि तुम्हाला पण हेल्पफुल ठरते का तेही सांगा. त्यानंतर असतो फ्रीज, जो आता अजून माझा क्लीन करायचा बाकी आहे. त्याचा पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्कीच घेऊन येईल फ्रीज क्लिनिंगचा. पण त्याआधी त्याला करत होते मी एक साईडला, कारण जी इकडचे वरचे कप्पे की जे तुम्ही बघितले की मी त्याच्यातले डब्बे आत्ताच घासून ठेवलेले आहे, तर ते पण मला धुवायचंच होतं, म्हणजे घासायचीच होते ते कप्पे पण, कारण तिथे पुसून निघतं पुसल्यावर पण, पण एवढं चांगलं निघत नाही जेवढं धुवून निघतं. आणि त्याच्या खाली फ्रीज असतो, फ्रीजवर पाणी पडू नये, तो खराब होऊ नये म्हणून मी फ्रीज एक साईडला केला आणि ते कप्पे घासायला घेतले. आणि त्या कप्प्यांची हाईट जास्त आहे, माझी हाईट कमी आहे, त्यामुळे मला खुर्चीचा उपयोग करून घ्यावा लागला आणि खुर्चीवर चढूनच मी वरचा भाग घासत होते. तर तुमच्याकडे पण असं काही आहे का फर्निचर, तेही मला नक्की कमेंट करा आणि तुम्ही क्लीन कसं करता तेही नक्की सांगा. आता भरपूर जणांकडे लिक्विड येतं सफाईचं, हो माझ्याकडे पण आहे, पण म्हणतात ना की जी सवय लागलेली हाताला की जोपर्यंत धुणार नाही तोपर्यंत चकचकाक झालंय असं वाटणार नाही, असं काही माझं आहे. पण मी धुतलं की लगेच कपड्याने पुसून पण घेत असते, जेणेकरून ते खराब होणार नाही. आणि जेव्हा ते पुसते तेव्हाच एक हात स्विच बोर्डवर पण मारत असते. स्विच बोर्डसुद्धा जर आपण नेहमी साफ केले नाही ना, पुसले नाही, ते एकदम काळे काळे दिसतात. आणि म्हणतात ना की बाईची पारख ही तिच्या घरावरून होते आणि साहजिक आहे कोणी पण आलं तर कधी लाईट लावणार, फॅन लावणार, ते काय विचार करतील की अरे हिचे स्विच बोर्डसुद्धा किती घाण आहेत, ही साधं इथे कपडा मारू शकत नाही. तर तुम्ही महिन्यातून एकदा स्विच बोर्डवर पण कपडा फिरवायला विसरू नका, जेणेकरून आपली पारख ही चांगलीच होईल. त्यानंतर होतं ट्रॉली क्लिनिंग. तर इकडच्या ज्या ट्रॉल्या आहेत त्या मी पाण्याने धुणार नव्हती, फक्त जे असतं प्लाऊड ट्रॉलींचं की ज्याच्यावर खूप काळे डाग होते ते पुसल्यावर पण निघत नव्हते, तर नाईलाजाने मला तिथे थोडीशी घासणी मारावीच लागली. आणि जे कपाटं होते खालचे त्यांनाच फक्त मी पाणी मारलंय, कारण तिथे पण आपण सारखं उघडत असतो, बंद करत असतो आणि त्यामुळे ते डाग खूप चिकट बसून जातात. त्यानंतर खाली खूप सारं पाणी पाणी झालेलं आणि मी पाणी पाणी करते कारण माझ्याकडे पाणी निघायला जागा आहे, इकडे दरवाजा आहे, त्यामुळे मला काहीच वाटत नाही किचनमध्ये पाणी झालं तरी. आणि किचनच्या खालचा जेवढा पण तो स्टाईल आहे ती सगळी मी पाण्याने धुवत असते. इथे आलेला शिवाय जो म्हणतो की मम्मी तुझी अजून क्लिनिंगच चाललेली आहे, मी म्हटली हो. आणि अशा प्रकारे झालं माझं क्लीन. हे बघा, किचनच्या खालची स्टाईल पण मस्त अशी क्लीन झालेली, किचन कट्टा क्लीन झालेला, स्टाईल साफ झालेली आणि इकडचे जे माझे कप्पे आहेत ते पण मस्त असे छान साफ झालेले. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल तर तोही मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि जर काही चुकलं असेल तेही नक्की सांगा. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.